श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक बासष्ट. श्री महाराजांचे अंतर्यामित्व. गोंदवल्यास स्वयंपाकघरामध्ये खऱ्या काम करणाऱ्या तीन बायका होत्या. पहिली मुक्ताबाई, दुसरी गंगूताई आणि तिसरी काशीताई. इतर बायका आणि पुरुषसुद्धा कामे करीत असत, पण या तिघीजणी देहाकडे न पाहता सारख्याच चुलीपाशी खपत असत. एक एक जण आठ आठ पायली पिठाच्या भाकऱ्या भाजीत. मुक्ताबाई ही बालविधवा असून श्री महाराजांच्या दूरच्या नात्यातली होती. ती होती शरीराने सडपातळ व दिसण्यात अशक्त, पण भाताची मोठमोठी तपेली चरावरून ती एकटी उचलून बाजूला ठेवायची. या तिघी जणींवर श्री महाराजांचे विशेष लक्ष असे. एकदा मुक्ताबाई दत्त मंदिरात जाऊन बसली. सकाळची नऊ वाजण्याची वेळ होती. सहज तिच्या मनात आले की आज आपण गव्हाची खीर खावी. सहज आलेला हा विचार ती विसरून देखील गेली. पण इकडे राम मंदिरात श्री महाराज स्वयंपाकघरात गेले आणि म्हणाले, गंगूताई, आज रामाला नैवेद्यासाठी गव्हाची खीर करा. त्याप्रमाणे गव्हाची खीर तयार झाली आणि मंडळींची पाने मांडण्यास सुरुवात झाली. इतक्यात श्री महाराज पुन्हा स्वयंपाकघरात गेले. त्यांनी गंगूताईकडून एक मोठे फुलपात्र भरून खीर घेतली. त्यावर पान झाकण घातले आणि ती घेऊन स्वतः दत्त मंदिरात जाऊन मुक्ताबाईला ते म्हणाले, मुक्ताबाई, ही घे खीर, पोटभर खा हं, आणखी लागली तर निरोप पाठव. सहज मनात आलेली गोष्ट श्री महाराजांनी इतक्या प्रेमाने पुरवलेली पाहून त्या बाईच्या डोळ्यांना पाणी आले. ती म्हणाली, महाराज, माझ्या बापाने देखील असे माझे लाड पुरवले नाहीत, मी आपल्याला काय सांगू. एकदा गोंदवल्यास निरूपणाला बसले असता श्री महाराज म्हणाले, एखादी गोष्ट मला सांगावी असे जर तुम्हाला वाटले तर ती तुम्ही मारुतीला सांगा, म्हणजे ती मला आपोआप कळेल. बेळगावचे बळवंतराव घाणेकर यांनी हे लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागण्याचा निश्चय केला. गावी परत आल्यानंतर रोज संध्याकाळी ते मारुतीच्या दर्शनास जात आणि कोणास कळून न देता अगदी हलक्या आवाजात ते त्याची प्रार्थना करीत की मारुतीराया, माझे षटविकार माझ्या ताब्यात दे. एक वर्षभर असा क्रम चालला. त्यानंतर ते पुन्हा गोंदवल्यास आले. एक दिवस श्री महाराज निरूपणाला बसले आणि कामक्रोधादी विकारांबद्दल बोलण्यास त्यांनी आरंभ केला. बोलता बोलता घाणेकरांच्याकडे सहज नजर फिरवीत ते म्हणाले, मारुतीच्या समोर नुसता पाठ म्हणून षडविकार कसे ताब्यात येतील? त्यासाठी भगवंताचे अनुसंधान ठेवण्याचा अभ्यास करायला पाहिजे. हे ऐकून घाणेकरांना खूण पटली व ते हसले.
श्री महाराज एकदा म्हसवडच्या बाजारात जाणार होते. पुष्कळ लोक त्यांना गायी सोडवण्यासाठी पैसे आणून देत होते. काही लोक त्यांना आपल्याकडे पान सुपारीला बोलावून व त्यांचा आदर करून त्यांना पैसे देत होते. बळवंतराव घाणेकरांची पन्नास रुपये देण्याची इच्छा होती, पण श्री महाराजांना एकटे गाठून कोणास नकळत पैसे द्यावे असे त्यांना मनापासून वाटत होते. म्हणून बळवंतराव सकाळपासून त्यांच्या मागे मागे राहिले. दुपारी बारा वाजायला येऊन श्री महाराजांची निघण्याची वेळ झाली तरी ते एकटे सापडेनात. तेव्हा काय करावे असा विचार करीत ते तेथे उभे असता श्री महाराज एकदम त्यांना बोलले, बळवंतराव, मी तुमच्यापाशी ठेवायला दिलेले पन्नास रुपये द्या बघू. हे ऐकून बळवंतरावांनी लगेच आपले पैसे त्यांच्या हातावर ठेवले आणि श्री महाराजांनी आपला हेतू मोठ्या चातुर्याने साधून दिला याबद्दल त्यांचे कौतुक करीत राहिले. एकदा भगवी वस्त्रे धारण केलेला, गळ्यात रुद्राक्षाची माळ घातलेला व हातात कमंडलू घेतलेला एक तरुण गोंदवल्यास आला. तो कोण, कोठला, कशासाठी आला हे कोणास ठाऊक नव्हते. तो आल्यावर प्रथम त्याने श्री महाराजांचे दर्शन घेतले आणि दोघांची नुस नुसती दृष्टादृष्ट होऊन काही भाषण न होता तो दत्त मंदिरात जाऊन उतरला. तिसरे दिवशी संध्याकाळी पाच वाजता श्री महाराज पुष्कळ मंडळींशी बोलत बसले होते. तेथे तो आला. त्याने दुरूनच त्यांना अभिवादन केले आणि म्हणाला, दत्ताच्या देवळातच ना? श्री महाराजांनी होकारार्थी नुसती मान हलवली व तो आला तसा निघून गेला. तो कोण होता आणि दत्ताच्या देवळात तो काय करणार होता हे एक त्याला ठाऊक व दुसरे श्री महाराजांना माहीत. आईचे प्रेम. एके दिवशी संध्याकाळी श्री महाराज मंदिराच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते. इतक्यात एक राजस्थानी बाई भिक्षा मागण्यासाठी आली. श्री महाराज तिला म्हणाले, बाई, तू इस देश में अकेली क्यों फिरती है? त्या बाईने उत्तर दिले, महाराज, मैं क्या करूं, मैं जयपुर की रहने वाली हूँ. मेरी बूढ़ी माँ उधर है. हम लोग बहुत गरीब है. घर में खाने को अनाज नहीं है. इसी कारण से मैं गांव में फिरती हूँ और पैसा जमा करके अपनी माँ को भेज देती हूँ. आप साधु पुरुष है, गरीब निवाज है, मेरे पर दया करो. त्या बाईचे हे भाषण ऐकून श्री महाराजांच्या डोळ्यांना पाणी आले आणि त्यांनी तिला पाच रुपये दिले. पुढे आहे एक विनोदाचा प्रसंग. श्रीराम मंदिरापासून थोड्या अंतरावर एक लहान घर नुकतेच बांधून झाले होते. दुपारी बारा वाजून गेले होते आणि मंदिरात पाने मांडून जेवणाची तयारी चालू होती. पाच दहा मिनिटे अवकाश होता म्हणून तीन चार मंडळी तशीच सोवळे नेसलेली नव्या घरात गेली आणि विड्या फुंकू लागली.
श्री महाराज नेहमी पायात घालून फिरत असत, त्यामुळे ते येत आहेत हे आपोआपच कळे आणि मग लोक तंबाखूची चंची, पत्ते, पेटवलेल्या विड्या, चिलीम इत्यादी वस्तूंची आवराआवर करून समोर उभे राहत. परंतु त्या दिवशी पायात काही न घालता श्री महाराज मंडळींना जेवायला बोलवण्यासाठी त्या घराकडे आले. एक जण आतमध्ये दाराशीच उभा होता. त्याने जोराने झुरका मारून धूर सोडला, मात्र एवढ्यात समोर श्री महाराज येऊन उभे राहिले आणि त्या धुराचा सर्व लोट त्यांच्या तोंडावर गेला. श्री महाराजांना अचानक आलेले पाहून सर्वजण आधीच लाजेने चूर होऊन गेले होते. त्यात आणखी भर म्हणून फू करून ऐटीने सोडलेला धूर त्यांच्या तोंडावर गेला. मग काय विचारता, सर्वांनी आपल्या बोटांनीच बोटं भाजत असून सुद्धा विड्या विझवून टाकल्या. इतक्यात श्री महाराजांनी आजूबाजूला आणि वर पाहिले. ते थोडे हसले आणि म्हणाले, काय शिंचे घरं बांधतात, धूर बाहेर जाण्यासाठी खिडकी वगैरे काही व्यवस्था करीत नाहीत. जाऊ दे, चला जेवायला. असे बोलून ते मागे फिरले आणि लाजलेली ही मंडळी जेवायला गेली. जेवण चालू असता श्री महाराज बोलले, प्रत्येक माणसाला सवयीसुद्धा मोठ्या गमतीच्या असतात. जेवायला बसायच्या अगोदर कोणाला औषध घ्यायची सवय असते तर कोणाला देवाचे तीर्थ लागते, कोणाला मंत्र म्हणण्याची सवय असते तर कोणाची जप करण्याची सवय असते. पण कोणाला जेवायला बसण्याआधी चुट्टा पिण्याची सवय असते, त्याला काय करावे? हे ऐकून ज्याची खूण त्याला पटली. पुढे आहे पोथी अशी वाचावी. एकदा जेवायला बसण्यास अवकाश होता म्हणून श्री महाराजांनी भाऊसाहेब केतकर यांना नाथ भागवत वाचण्यास सांगितले. विठोबाच्या मंदिरात चार मंडळी बसली आणि भागवताचे वाचन सुरू झाले. दहा मिनिटे वाचून झाल्यावर गुरुची आज्ञा पाळणे हाच खरा परमार्थ होय असे नाथांनी सांगितले. ते ऐकल्याबरोबर भाऊसाहेब म्हणाले, पोथीचे काम झाले, पोथी पुरे. इतक्यात श्री महाराज आले व म्हणाले, आज पोथीमध्ये काय निघाले? भाऊसाहेबांनी सांगितले, नाथांनी सांगितले की गुरूंची आज्ञा पाळावी. हे ऐकल्यावर आम्ही पोथी बंद केली. त्यावर श्री महाराज म्हणाले, शाबास, ही खरी पोथी. पोथी वाचावी तर अशी वाचावी, नाही तर एखाद्याला पोथी वाचायला सांगितली म्हणजे तो पोथीची नुसती पारायणे करीत सुटतो आणि शेवटी आज्ञा केल्याबद्दल गुरुला पश्चाताप करण्याचा प्रसंग येतो. बहुसंख्य शिष्य असलेच भेटतात. पुढे आहे, महाराज तुमची सोंड कुठे आहे?
एकदा श्री आनंदसागर सहकुटुंब गोंदवल्यास आले होते. त्यांचा लहान मुलगा बापू सारखा श्री महाराजांच्या बरोबर असायचा. सगळे लोक महाराज महाराज म्हणून त्यांच्या मागे असत. हे पाहून त्याला गंमत वाटायची. त्याने एक दिवस श्री महाराजांना विचारले, महाराज तुमचे नाव तरी काय? माझे नाव गणपती, असे श्री महाराजांनी उत्तर दिले. त्यावर तो म्हणाला, मग तुमची सोंड कुठे आहे ती दाखवा. त्याचा प्रश्न ऐकून श्री महाराज हसले आणि छातीच्या मध्यभागी हात लावून म्हणाले, ती इथे आत आहे. पण त्या उत्तराने त्या मुलाचे समाधान झाले. पुढे आहे, पुन्हा असे करू नका. सन एकोणीसशे बारा सालची घटना आहे. माण प्रांतातील काही दरोडेखोरांनी वाईजवळच्या एका गावी दरोडा घातला. थोड्याच दिवसात पोलिसांनी त्यांना धरले. त्यांच्याजवळचा माल पकडला आणि त्यांच्यावर खटला भरला. मामलेदारांनी त्यांना दोषी ठरवून प्रत्येकाला दोन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा दिली. परंतु त्यापैकी दोघांवर पूर्वीच्या गुन्ह्याचेही आरोप होते, म्हणून या शिक्षेने सरकारचे समाधान झाले नाही. पुढे तो खटला साताऱ्याच्या कलेक्टरने ऐकावा असे ठरले आणि सगळ्या गुन्हेगारांना बेड्या ठोकून साताऱ्यास आणले. त्या सुमारास कलेक्टर फिरतीवर गेला होता. अर्थात त्या गुन्हेगारांना साताऱ्याहून वडूज, वडूजहून दहिवडी आणि तेथून गोंदवल्यास पोलिसांनी कलेक्टरच्या मागोमाग आणले. त्यांचा मुक्काम सरकारी बंगल्यावर होता. त्यावेळी शनिवार शनिवार मोठा अभिषेक चालू होता. बरीच मंडळी तेथे जमली होती आणि श्री महाराज दत्त मंदिराचे मागे उभे होते. पोलीस आणि दरोडेखोर यांचा तांडा नदीच्या बाजूने येताना त्यांनी पाहिला. कोण आहे काय आहे म्हणून चौकशी केली तेव्हा त्यात पवार नावाचा एक पोलीस दिसला. तो श्री महाराजांचा शिष्य असून वारंवार गोंदवल्यास येत असे. त्याला बोलावून सर्व हकीकत विचारली. ती ऐकून श्री महाराजांनी सर्वांना आपल्याकडे आणण्यास सांगितले. पवाराच्या सांगण्यावरून इतर पोलिसांनी त्या दरोडेखोरांना श्री महाराजांच्या समोर आणले. तहान भुकेने त्यांचे चेहरे अगदी सुकून गेलेले पाहून श्री महाराजांना त्यांची दया आली व ते पोलिसांना म्हणाले, मी त्यांना पोटभर जेवायला घालतो, जेवण्यापुरत्या त्यांच्या बेड्या काढा. पण असे करणे हा गुन्हा होतो आणि त्यामुळे आपण स्वतः संकटात सापडू या भीतीने बेड्या काढण्यास पोलीस कबूल होईनात. तरी श्री महाराज म्हणाले, त्यांची आणि या सर्वांची जबाबदारी मी घेतो, तुम्ही यांना सोडा. श्री महाराजांचे आश्वासन ऐकून पोलिसांनी सर्वांच्या बेड्या काढल्या आणि गुन्हेगार व पोलीस पोटभर जेवले.
नंतर ते दर्शनास आले तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, अरे आपण माणसे आहोत, माणसासारखेच वागावे, प्रामाणिकपणे पोट भरावे, असले व्यवहार करू नयेत. यावेळी तुम्ही सुटाल, पण पुन्हा असे करू नका. तुम्हाला रामाची शपथ आहे. पोलिसांनी त्यांना पुन्हा बेड्या घातल्या आणि कलेक्टरकडे नेले. त्याने दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेऊन त्यांना सोडून दिले. मोकळे झालेले ते दरोडेखोर श्री महाराजांच्याकडे आले व त्यांच्या पाया पडले. श्री महाराजांनी रामाच्या पायावर हात ठेवून चांगले वागण्याबद्दल सर्वांकडून शपथ घेवली आणि त्यांना निरोप दिला. याच सुमारास म्हसवडच्या आसपास भैया रामोशी नावाचा एक लुटारू होता. श्री महाराजांना तो एक दोन वेळा भेटला पण होता. तो श्रीमंतांना लुटायचा, पण गरिबांना पैशासकट सर्व प्रकारची मदत करायचा. एकदा बरेच स्त्री पुरुष बरोबर घेऊन बैलगाड्या करून श्री महाराज पंढरपूरला चालले होते. अंधार पडल्यावर भैयाच्या माणसांनी गाड्या अडवल्या. श्री महाराज बरोबर आहेत हे त्यांना माहीत नव्हते. सगळी माणसे घाबरली व गडबड झाली. श्री महाराज मध्ये होते. त्यांनी भैयाला नावाने हाक मारली. भैयाने श्री महाराजांचा आवाज ओळखला आणि चटकन पुढे होऊन त्याने साष्टांग नमस्कार घातला. मग त्यानेच सर्व गाड्या सुरक्षित जागी पोचवल्या. त्याला व त्याच्या सर्व मंडळींना पोटभर खायला प्यायला घातल्यावर श्री महाराज म्हणाले, भैया, अरे हा काय तुझा धंदा, हे सगळे सोडून दे आणि दुसरा काही चांगला धंदा कर. तेव्हा रामोशी म्हणाला, महाराज पैसे नाहीत, मग धंदा कसा करू? त्यावर श्री महाराज म्हणाले, इतके दरोडे घातलेस आणि पैसे नाहीत म्हणतोस. पण असे बोलून श्री महाराजांनी तेथल्या तेथे त्याला पाचशे रुपये दिले. त्याने देखील नंतर कोंबड्या पाळण्याचा धंदा केला व आपला जीवनक्रम साफ बदलला. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.